jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात पाथर्डी तालुक्यात एकशे एकोणपन्नास मिलीमीटर पाऊस झालाय. सरासरीच्या जवळपास चाळीस टक्के पाऊस झाल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त केलं जात आहे. विशेष म्हणजे दुष्काळाशी सामना करत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. औरंगापूर येथे एक म्हैस वीज पडून दगावली तर शेकटे येथे तीन घराची पडझड झाली आहे. राज्यात मान्सूनचे आगमन झाल्यानंतर लगेचच तालुक्यात पावसाला सुरुवात झाली आहे. पेरणी योग्य पाऊस झाल्याने खत बी बियाणे विक्रीच्या दुकानात गर्दी दिसत आहे. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी नॅशनल ट्रेडिंग एजन्सीच्या वतीने दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी नीटची परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून या परीक्षेत आत्मा मलिक ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी पूर्वा लोढा हिने सातशे वीस पैकी सहाशे एकवीस गुण मिळवून कॉलेजमध्ये प्रथम येण्याचा मान पटकाविला. शेवगाव तालुक्यातील गोदेवाडी फाटा खानापूर येथे एका युवकाच्या अंगझडतीमध्ये गावठी कट्टा तसेच तीन जिवंत काडतूस मिळून आली. त्यामुळे त्या युवकास अटक करण्यात आली आहे. शेवगावचे पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील यांच्या पथकाने रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास कारवाई केली आहे. पोलीस नाईक बाळासाहेब ज्ञानदेव नागरगोजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय मेशो किंगळे याच्या विरोधात बेकायदा अग्निशस्त्र बाळगल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून दमदार पाऊस सुरू असून त्यामुळे शेतीच्या कामाला गती आली आहे. दरम्यान मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण शहर जलमय झालं असून शहरातील रस्त्यांना पूर आला होता. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. तसेच रस्त्यावर पाणी साचल्याने नागरिक व व्यावसायिकांचे मोठे हाल झाले. मुळा धरण पाणलोटात मान्सूनचे दमदार आगमन झाले. त्यामुळे मुळा धरण लाभ क्षेत्रात शेतकऱ्यांच्या आशा उमगल्या आहेत. यावर्षी धरण भरण्याचा विश्वास शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
बांधकाम व्यवसायातील मिक्सर घेण्यासाठी माहेरून पैसे आणावेत यासाठी विविध मागणीसाठी विवाहित तरुणीचा शारीरिक व मानसिक छळ करण्यात आला. या प्रकरणी सासरच्या सहा जणांविरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेवासा तालुक्यातील नेवासा फाटा परिसरात नामदेव नगर येथे हातात धारदार पात्याची तलवार घेऊन उभा असलेला एका तरुणास गुन्हे अन्वय शाखेच्या पथकाने अटक केली आहे. याबाबत नगर येथे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक संदीप संजय दलंदले यांनी नेवासा पोलीस ठाण्यात सरकारतर्फे फिर्याद दाखल केली आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे उद्योजक धीरज सदाशिव मौड यांना एक कोटीची खंडणी मागणी केल्याची खळबळजनक घटना घडली असून याबाबत सोमवारी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे व्यावसायिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. मौड हे तिसगाव येथील प्रतिष्ठित व्यापारी व उद्योजक असून त्यांचा सराफ व्यवसाय, पेट्रोल पंप व इतर व्यवसाय आहेत. संगमनेर तालुक्यातील दोन कृषी सेवा केंद्रांवर कारवाई केली असल्याची माहिती संगमनेर तालुक्यातील कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी दिली आहे. शेतकऱ्यांनी खते व बियाणे घेत असताना त्याची पावतीही घ्यावी असं देखील त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलंय. तसेच बियाण्यांची पेरणी करण्याअगोदर त्याची उगवण चाचणी घ्या असं देखील आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केलंय. तसेच शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कृषी सेवा केंद्रावरती भरारी पथकाची नेमणूक केली असल्याची माहिती संगमनेर तालुक्याचे कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी दिली आहे. सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर वेळोवेळी शारीरिक अत्याचार करण्यात आल्याची घटना संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या मुलाविरुद्ध मंगळवारी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशाल संपत बोराडे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.